नमस्कार मित्रांनो, मार्केट काय म्हणते सिरीजच्या 32व्या भागात आपलं स्वागत आहे. मित्रांनो, या आठवड्यामध्ये एक व्होलेटाईल मार्केट कंडिशन आपण एक्सपिरियन्स केलेली आहे. पर्टिक्युलरली सोमवारी Niftyने जरी पॉझिटिव्ह नोटवरती बंद भाव दिलेला असला तरी मंगळवार, बुधवार आणि गुरुवारी आपल्या मोठ्या प्रमाणामध्ये व्होलॅटिलिटी आणि डाऊनट्रेंड मोमेंटम एक्सपिरियन्स झालेला आहे. पर्टिक्युलरली डोनाल्ड Trumpनी भारतावरती अतिरिक्त 25% टॅरिफ लादल्यानंतर एक डाऊनसाईड मोमेंटम कालच्या दिवशी गुरुवारी आपण एक्सपिरियन्स केलेला आहे. परंतु गुरुवारी वीकली एक्सपायर असल्याकारणे या ठिकाणी परत एक दुपारच्या सत्रामध्ये बाउन्स बॅक घेऊन एक पॉझिटिव्ह नोटवरती मार्केट बंद झालेलं आहे. त्यामुळे एक सरप्रायझिंग ती मोमेंट होती आणि या ठिकाणी देखील आपण एक प्रचंड असा व्होलॅटाईल ते सेशन एक्सपिरियन्स केलेलं होतं. आजच्या दिवशी सध्या शुक्रवारी आता दुपारचे 2:30 वाजत आलेले आहेत आणि या ठिकाणी आपल्याला क्लोजिंग जे होईल ते साधारणपणे 24,500 24,450 खाली होताना आपल्याला दिसतं आहे. त्यामुळं एक निगेटिव्ह सेंटिमेंट निश्चितपणे आपल्या इंडियन स्टॉक मार्केटमध्ये आहे. मी मागच्या सत्रामध्ये किंवा मागच्या माझ्या मार्केट कमिटी सिरीजच्या 31व्या भागामध्ये जी काही मांडणी केली होती की ज्यामध्ये आपण अंदाज मानला होता की साईडवेज टू बेरिश मार्केट राहील, तर तशाच पद्धतीने मार्केट या पर्टिक्युलर आठवड्यामध्ये आपल्याला पाहायला मिळालेलं आहे. आता या ठिकाणी एक इम्पॉर्टंट गोष्ट मी मागच्या व्हिडिओमध्ये मेन्शन केलेली होती की या ठिकाणी आपण जर का 7 ऑफ एप्रिलपासून एक पूर्ण जर का रिट्रेसमेंट ड्रॉ केली तर या रिट्रेसमेंटचा 38% जो काही फेज आहे हा साधारणपणे आपल्याला या ठिकाणी 24,150च्या आसपास येताना दिसतोय. त्यामुळे या लेवलच्या आसपास येऊन कुठेतरी nifty आता सपोर्ट घेण्याचा प्रयत्न करू शकतो, ही देखील एक निश्चितपणे प्रोबेबिलिटी या ठिकाणी आपल्याला वाटते. त्यासोबत जे काही 200 एक्सपोनेन्शियल मुव्हिंग ॲव्हरेज आहे ते देखील आता या ठिकाणी 24,200च्या आसपास आहे. त्यामुळे 24,200 आणि 24,100 या दरम्यान कुठेतरी आता nifty येऊन सपोर्ट घेईल अशा प्रामुख्याने शक्यता आपल्याला Niftyच्या बाबतीमध्ये पुढच्या काळामध्ये निश्चितपणे वाटतात. जर का आता हा गुरुवारचा लो या ठिकाणी ब्रेक जर का झाला तर निश्चितपणे हा पर्टिक्युलरली जो काही इम्पॉर्टंट फेज आहे किंवा सपोर्ट एरिया जो आहे तो nifty डेफिनेटली टेस्ट करेल अशाच पद्धतीनं सध्या लक्षण दिसते किंवा ब्रॉडर मार्केटमध्ये तशाच पद्धतीने सध्या विक्रीचा सपाट आपल्याला होताना दिसतो आहे. त्यामुळे आपल्याला खूप सारे काउंटर्समध्ये ब्रेकडाऊन्स देखील झालेले पाहायला मिळाले. आता या पर्टिक्युलर व्हिडिओमध्ये मी तुम्हाला काही इम्पॉर्टंट काउंटर्स सांगणार ज्याच्यामध्ये आपल्याला प्रामुख्याने ब्रेकडाऊन्स होताना दिसलेले आहेत. तत्पूर्वी Niftyमध्ये मला काही इंटरेस्टिंग गोष्टी जाणवलेल्या आहेत, तर त्याचा देखील एक रिडिंग तुमच्यासाठी मी या पर्टिक्युलर व्हिडिओमध्ये आणलेलं आहे की त्या पर्टिक्युलर ऑब्झर्वेशनमुळे तुम्हाला देखील त्याचा बेनिफिट होऊ शकतो आणि पुढच्या काळामध्ये ज्यावेळेस एक बाउन्स बॅक मार्केटमध्ये येईल तेव्हा निश्चितपणे आपण प्रिपेअर्ड राहू शकतो. आता ते नेमकं एक्झॅक्टली काय ऑब्झर्वेशन आहे तर ते ऑब्झर्वेशन पाहण्याकरता आपल्याला या ठिकाणी वीकली चार्टचा अभ्यास करावा लागेल. तर इथे मी Niftyच्या वीकली चार्टला परत एकदा ओपन करतो. तर या ठिकाणी आमचं जे ऑब्झर्वेशन आहे तर ते ऑब्झर्वेशन अशा पद्धतीने सांगतं की साधारणपणे मागील जर का आपण 25 वर्षांचा जर का डाटा बघितला किंवा किंबहुना आपण 1992 सालापासून जोपर्यंत जेव्हापासून आपल्याला ट्रेडिंग व्ह्यूवरती Niftyचा हा वीकली चार्ट दिसतोय, आपण हा पूर्ण एंटायर जर का Niftyचा डाटा जरी बघितला तर या ठिकाणी असे खूप रेअर केसेस आहेत की ज्या केसेसमध्ये आपल्याला nifty सलग consistently back to back red candles weekly कॅन्डलवरती आपल्याला वीकली चार्टवरती येताना दिसतात. तर या पर्टिक्युलर जर का आपण सध्याच्या सिनारिओ जर का बघितलं तर या ठिकाणी पहिला, दुसरा, तिसरा, चौथा, पाचवा, सहावा, सहा कंटिन्युअस बॅक टू बॅक या ठिकाणी आपल्याला रेड कॅन्डल्स येताना दिसतात. असं खूप रेअर झालेलं आहे. सलग 4 आठवडे, सलग 5 आठवडे मार्केट पडलेलं आहे. जर का आपण या ठिकाणी जेव्हापासून हा एक लाईफ टाईम हाय केला होता आणि त्या पॉईंटपासून जर का मार्केट खाली येताना बघितलं तर या ठिकाणी आपल्याला बॅक टू बॅक 4 आपल्याला मोठ्या रेड कॅन्डल्स दिसतात. त्यानंतर एक छोटीशी हलकीशी ग्रीन कॅन्डल, नंतर 2 कॅन्डल आपल्याला या ठिकाणी रेड कॅन्डल आलेले दिसतात. परंतु सलग 6 वेळा असं खूप रेअर कंडिशनमध्ये, रेअर केसेसमध्ये झालेले. हार्डली मागील 24 वर्षामध्ये जर का बघाल तर या ठिकाणी तुम्हाला 5 ते 6 वेळास तुम्हाला हिस्टॉरिकली तुम्हाला अशा पद्धतीनं बॅक टू बॅक 6 रेड कॅन्डल येताना दिसलेले आहेत. आणि जेव्हा केव्हा अशा पद्धतीनं बॅक टू बॅक कॅन्डल्स आलेले आहेत, 6 कॅन्डल किंवा 6पेक्षा जास्त, 7-8 कॅन्डल्स, कधी कधी 9 कॅन्डल्स देखील आपल्याला बॅक टू बॅक दिसतील. पण त्यानंतर मात्र मार्केटमध्ये निश्चितपणे एक मोठ्या प्रमाणामध्ये बाउन्स बॅक आलेलं देखील आपण एक्सपिरियन्स केलेला आहे. त्यामुळं nifty च्या बाबतीमध्ये एक प्रोबॅबिलिटी मला काय वाटते की सध्या आता हा जे काही nifty मध्ये सेल ऑफ आलेला आहे तर हा एका सपोर्ट एरियावरती किंवा सपोर्ट झोनकडे आलेला आहे आणि या पर्टिक्युलर सपोर्ट एरियापासून nifty पुढच्या काळामध्ये निश्चितपणे बाउन्स बॅक देऊ शकतो. तर जे आपण सपोर्ट एरिया मगाशी डिस्कस केले डेली चार्टवरती जे आपल्याला दिसत आहेत, तर साधारणपणे 24,100 आणि 24,200 या पर्टिक्युलर पॉईंटपासून nifty आपल्याला बाउन्स बॅक करताना दिसू शकतो. तर या देखील प्रोबॅबिलिटीकडे आपल्याला सर्वांना लक्ष द्यायचं आहे. तर हे ओव्हरऑल माझ्या ऑब्झर्वेशन होतं nifty च्या बाबतीमधलं. आता या ठिकाणी काही तुम्हाला इंटरेस्टिंग काउंटर्स जिथे दाखवेन जिथे ब्रेकडाऊन्स होताना आपल्याला सध्या दिसत आहेत, तर त्यापैकी आहे लोढा डेव्हलपर्स. आता लोढा डेव्हलपर्स जर का आपण नीट बघितलं तर या ठिकाणी क्लिअर कट एक डाऊन फ्लॅग आपल्याला या ठिकाणी फॉर्मेशन होताना दिसतंय. तर या डाऊन फ्लॅगला प्रॉपरली ब्रेकडाऊन कधी मिळेल तर साधारणपणे 1190च्या खाली जर का आपल्याला प्रॉपरली या ठिकाणी ब्रेकडाऊन जर का आला किंवा क्लोजिंग जर का मिळालं तर या पर्टिक्युलर लेवलच्या खाली 1190च्या खाली आपल्याला आणखी फर्दर डाऊनसाईड मोमेंटम इथे पाहायला मिळू शकतो. आणि साधारणपणे हा 1150, 1100 आणि 1000पर्यंतच्या देखील लेवल्सकडे सरकताना पुढच्या काळामध्ये दिसू शकतो. तर एक ओव्हरऑल हे स्ट्रक्चर वीक आहे. जर का आपण इकडनं नीट बघितलं तर हे एक लोअर हायज आणि लोअर लो स्ट्रक्चर होताना दिसतंय आणि लोअर हायज आणि लोअर लो स्ट्रक्चर बनवताना या ठिकाणी आपल्याला छान असा एक डाऊन फ्लॅग प्रॉपरली आपल्याला या ठिकाणी फॉर्म झालेला दिसतोय. एक क्लिअर कट असा विजिबल डाऊन फ्लॅग झालेला आहे. त्यामुळे 1190 या लेवलकडे सर्वांना लक्ष द्यायचं आहे. या लेवलच्या खाली जर का आला तर निश्चितपणे आपल्याला डाऊनसाईड मोमेंटम आणखी हा इथे येताना दिसू शकतो. त्याचसोबत आणखी इंटरेस्टिंग ब्रेकडाऊन आता सध्या समोर होताना दिसतोय तो म्हणजे आहे टिटागर वॅगन. आता टिटागर वॅगनला जर का आपण नीट बघितलं तर मागच्या काही व्हिडिओजमध्ये मी सांगितलं होतं की साधारणपणे 960 900 70च्या वरती जर का टिटागर वॅगन जर का आला तर मोठा ब्रेकआउट मिळेल, कारण की ती एक रेंज आपल्याला या ठिकाणी दिसत होती. परंतु या रेंजला वरच्या साईडला तर ब्रेकआउट आलाच नाही. या ठिकाणी आपल्याला आता डाऊनसाईडला ब्रेकडाऊन होताना दिसतोय. आता या पर्टिक्युलर रेंजला खालच्या साईडला ब्रेकडाऊन होतोय, तर आपण जर का इथनं रिट्रेसमेंट जर का ड्रॉ केली तर साधारणपणे याचं जे काही रिट्रेसमेंट जे टार्गेट बनते ते साधारणपणे 765 764पर्यंतचं टार्गेट या ठिकाणी आपल्याला दिसतंय. त्यामुळं पुढच्या काळामध्ये टिटागर वॅगन देखील चांगल्या पद्धतीनं एक डाऊनसाईड मोमेंटम देखील इथं आपल्याला हा कंटिन्यू होताना दिसू शकतो. त्यामुळे या दोन काउंटरकडं बेरिश साईडला तुम्हाला अभ्यास करायला काही हरकत नाही. एक जस्ट एक स्टडी पर्पजसाठी मी हे पर्टिक्युलर दोन काउंटर्स या ठिकाणी शेअर केलेले आहेत. आता या ठिकाणी आणखी बघा, या ठिकाणी जर का आपण पॉझिटिव्ह साईडचे जर का काउंटर्स बघितले तर त्यापैकी RBL bank, याच्याबद्दल मी वारंवार माझ्या सिरीजमध्ये, या मार्केट काय म्हणते सिरीजमध्ये उल्लेख करत आलेलो आहे. तर साधारणपणे RBL बँकेमध्ये जो काही ब्रेकआउट या ठिकाणी येणं अपेक्षित आहे तो साधारणपणे 274 275च्या वरती ब्रेकआउट येणं अपेक्षित आहे. जेव्हा केव्हा आता हे मार्केट कंडिशन सुधारेल, ओव्हरऑल मार्केटमधली ही जी काही पडझड चाललेली आहे ही थांबेल, त्यानंतर आपण या ठिकाणी एक अपसाईड मोमेंटम निश्चितपणे या पर्टिक्युलर काउंटरमध्ये पाहू शकतो. याचा जर का आपण रिलेटिव्ह स्ट्रेंथ जरचा अभ्यास जर का नीट केला तर रिलेटिव्ह स्ट्रेंथ निश्चितपणे याचा RBL बँकेचा हा खूप स्ट्रॉंग आपल्याला होताना दिसतोय. त्यामुळं 274 275 या लेवलकडे लक्ष द्यायचं आहे. त्या लेवलच्या ब्रेकआउट नंतर आपण निश्चितपणे इथं एक mid term to long term पर्स्पेक्टिव्हने equity मध्ये इन्व्हेस्टमेंटचा यामध्ये विचार करू शकतो. त्यामुळं डेफिनेटली या देखील चार्टचा, डेली चार्टचा तुम्ही अभ्यास जरूर करावा. त्यासोबत या ठिकाणी आणखी एक इंटरेस्टिंग काउंटर आहे ज्याचं नाव आहे इंडियन बँक. आता इंडियन बँकेबद्दल पूर्वी देखील आपण अनालिसिस शेअर केलं होतं. बरेचसे आपले जे व्ह्यूज होते, जे हिस्टॉरिकल जे काही ब्रेकआउट्स आले ते छान पद्धतीने आपल्याला मोमेंटम देताना देखील दिसलेले आहेत. आता सध्या अलीकडच्या काळामध्ये जर का नीट बघाल तर इंडियन बँकेमध्ये एक छान असा अफ्लॅग फॉर्मेशन आता या ठिकाणी होताना दिसतोय आणि याचा जो काही ब्रेकआउट येणं अपेक्षित आहे तो साधारणपणे 658 659च्या दरम्यान हा ब्रेकआउट येणं अपेक्षित आहे. जर का हा ब्रेकआउट आला डिसायसिव्हली विथ व्हॉल्यूम जर का ब्रेकआउट आला तर आपल्याला या ठिकाणी एक शॉर्ट टर्ममध्ये 700 प्लसचे लेवल्स या पर्टिक्युलर काउंटरमध्ये पाहायला मिळू शकतात. परंतु या ठिकाणी ट्रेड करताना सावध होऊनच ट्रेड करावं लागेल, कारण की ओव्हरऑल मार्केट कंडिशन नेमकी काय आहे आणि त्यासोबत इतर banking counters particularly PSU bank sector नेमकं काय करते याचा अंदाज घेऊनच आपण या पर्टिक्युलर काउंटरमध्ये ट्रेडिंग करण्याचा विचार केला पाहिजे. तर इंटरेस्टिंग सेटअप आहे, त्यासाठी या पर्टिक्युलर व्हिडिओमध्ये याचा मुद्दाम होऊन उल्लेख केलेला आहे. त्यासोबत आता या ठिकाणी पहा आणखी एक इंटरेस्टिंग काउंटर आहे ज्याचं नाव आहे गोदरेज ॲग्रोवेट. आता गोदरेज ॲग्रोवेटचा देखील या ठिकाणी रिलेटिव्ह स्ट्रेंथ खूप स्ट्रॉंग आहे आणि खूप चांगल्या लेवलला हा पर्टिक्युलर स्टॉक स्टँड आउट करतोय. तर यामध्ये एक छान असा राऊंडिंग बॉटम पॅटर्न या ठिकाणी विजिबल झालेला आहे. तर या राऊंडिंग बॉटमला साधारणपणे जो काही ब्रेकआउट येणं अपेक्षित आहे तो ब्रेकआउट साधारणपणे 874 875च्या वरती हा ब्रेकआउट येणं अपेक्षित आहे. समजा हा ब्रेकआउट जर का आला तर पुढच्या काळामध्ये आपल्याला 1000 प्लसचे लेवल्स निश्चितपणे या पर्टिक्युलर काउंटरमध्ये पाहायला मिळू शकतात. तर असा एक मला माझं पर्सनल एक्सपिरियन्स आहे किंवा माझा पर्सनल अंदाज अनालिसिस अशा पद्धतीनं सांगते. त्यामुळे तुम्ही देखील या पर्टिक्युलर गोदरेज ॲग्रोवेटचा डेली चार्टचा जरूर अभ्यास करावा. जर का तुम्हाला या पर्टिक्युलर काउंटरमध्ये चांगले डिसायसिव्ह ब्रेकआउट विथ व्हॉल्यूम येताना जर का दिसले तर निश्चितपणे तुम्ही यामध्ये गुंतवणुकीचा विचार करू शकाल. एक छान असं सेटअप निश्चितपणे गोदरेज ॲग्रोवेटमध्ये आहे. तर मित्रांनो, आशा करतो या पर्टिक्युलर शॉर्ट व्हिडिओमधनं तुम्हाला मी चांगल्या पद्धतीनं एक्सप्लेन करण्याचा प्रयत्न केला असेल की कुठल्या काउंटरमध्ये नेमके कशा पद्धतीने सेटअप्स बनत आहेत, त्यासोबत nifty च्या कुठल्या इम्पॉर्टंट लेवल्स आहेत ते देखील मी सांगितलेलं आहे. जर का हे संपूर्ण ॲनालिसिस, संपूर्ण माहिती तुम्हाला जर का आवडली तर या माझ्या Investstocks Marathi या चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका आणि या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.